मेथी पिकाची लागवड करून आपण हेक्टरी 7 ते 8 टन कशा प्रकारे उत्पादन मिळू शकतो याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. मेथी पिकाची लागवड करत असताना एकरी बियाणं किती निवडावं, कारण बियाणं जर एकरी पेरणी करत असताना आपलं चुकलं तर आपल्याला उत्पादनामध्ये घट येतं. त्याचप्रमाणे आभाळ आलं तर मेथी पिकाची मर हे मोठ्या प्रमाणामध्ये होतं. भरपूर खर्च करून सुद्धा मेथी पीक जळल्या जातं आणि ते आपल्याला तेव्हा मेथी पिकाच्या उत्पादनावर मार दिसून येतो. तर नेमकं आपण कशा प्रकारे नियोजन करून आपण मेथी पिकापासून चांगलं उत्पादन घेऊया याच्याबद्दल संपूर्ण माहिती येत्या 2 ते 3 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात प्रथम मी तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, हेक्टरी बियाणं आपल्याला 25 ते 30 किलो हे पेरायचं आहे, म्हणजेच एका एकरामध्ये 8 ते 10 किलो आपल्याला बियाणं हे मेथीचं गेलंच पाहिजे, तेव्हा आपल्याला 7 ते 8 टनापर्यंत हेक्टरी हे उत्पादन मिळू शकतं. आता आपण काही मेथीच्या जाती पाहणार आहोत. याच्यामध्ये फुले कस्तुरी हे नागअळीसाठी तसेच मर रोगासाठी सहनशील असलेली जात आहे. तर तुम्ही फुले कस्तुरी ही जात निवडू शकता. हे 8 दिवसामध्ये याची उगवण होतं आणि जवळपास 35 दिवसापर्यंत याची काढणीस हे मेथी आपल्याला येऊन जाणार आहे. दुसरं महत्त्वाची जात म्हणजेच कस्तुरी सिलेक्शन. हे चविष्ट जात आहे, छोटी वाढणारी जात आहे, चांगलं उत्पादन देणारी ही जात आहे. या जातीचं वैशिष्ट्य म्हणजेच ही जात नाजूक आहे, लहान असतं आणि चविष्ट असल्यामुळे बाजारपेठेमध्ये हिला चांगली मागणी आहे. हिची उगवण 3 ते 5 दिवसामध्ये हे होऊन जातं. तर मेथी पिकाची लागवड करत असताना बियाण्यांची निवड करणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. आता मेथी पिकाला युरियाचा उपयोग कधी करावा, तर पहिला उपयोग करत असताना आपल्याला 15 ते 20 दिवसामध्ये युरियाचा आपल्याला एकरी 20 किलो युरिया हा फेकून द्यायचा आहे आणि दुसऱ्या डोसची गरज नाही. पहिलाच डोस आपल्याला 15 ते 20 दिवसाच्या अंतरामध्ये हा देऊन द्यायचा आहे. एकंदरीत मेथी पिकाची लागवड करत असताना जाती आणि त्याच्यावर येणारे रोग याच्याबद्दल आपण माहिती घेतली. आता मेथी पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या ती म्हणजेच मेथीवर येणारा रोग म्हणजेच मर रोग. कारण भरपूर ठिकाणी मेथी आभाळ आलं की मरून जातं, भरपूर सारे आपण त्याच्यावर औषध मारून सुद्धा थांबत नाही. तर याच्यामध्ये आपण सुरुवातीला जेव्हा बियाण्याची पेरणी करणार आहे तेव्हा आपण थायोमेथॉक्झन आणि थायपोनेट मिथाईल या दोघांची बीज प्रक्रिया करून पेरणी करायची आणि फवारणीमध्ये थायपोनेट मिथाईलचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी 1 ते 2 वेळा फवारणी करायची. तर याच्यामुळे तुमच्या मेथीवर येणारा मर रोग थांबल्या जाऊन तुम्हाला उत्पादनामध्ये नक्कीच वाढ दिसून येईल. तर मेथी पिकाबद्दल थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.